मंडळी, एका नवजात बाळाची कल्पना करा. डोळे उघडायच्या आधीच नशिबानं डोळ्यात अंधार घातलेला. तिला रडताही येत नव्हतं. त्या कोवळ्या वयात या जगात पहिल्यांदाच श्वास घेताना आईच्या कुशीत जाण्याऐवजी थेट जन्मदात्या आईवडिलांनी कचऱ्याच्या डब्यात टाकून दिले. जळगाव रेल्वे स्टेशनचा तो कोपरा, जिथे तिच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. ही कहाणी आहे Mala Papalkarची. एकतर ही अनाथ, त्यात अंध. ह्या मालाचा जीवनप्रवास काळ्याकुट्ट अडचणींनी भरलेला होता. 25 वर्षापूर्वी जेव्हा नशिबानं तिच्या जन्मदात्या आईवडिलांनी साथ सोडली, तेव्हा कोणी विचारही केला नसेल की एके दिवशी ही मुलगी तिच्या कठोर परिश्रमानं स्वतःची ओळख निर्माण करेल. जन्मदात्या आईवडिलांनी जरी मालाला नाकारलं असेल, पण तिच्या नशिबानं मात्र तिला नाकारलं नाही. कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेली माला आज MPSC pass होऊन सरकारी नोकरी करते. पण ती जन्मतः अंध व आईवडील नसलेल्या मालाची खडतर आयुष्याची सुरुवात नेमकी कशी झाली, तिला कुणी आधार दिला, या सगळ्याचा प्रेरणादायी प्रवास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जन्माला आलेली मुलगी अंध आहे म्हणून जन्मदात्या आईवडिलांनी 26 वर्षापूर्वी जळगावच्या रेल्वे स्टेशनवर सोडून दिले. त्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्याला जेव्हा या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून रडून रडून थकलेलं ते बाळ नंतर बारीकसा रडण्याचा आवाज ऐकू आला, त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. एका नवजात बाळाचे शरीर थंडीने थरथरत होतं. हे बाळ कोणाचं आहे म्हणून प्रचंड शोधाशोध केली, विचारपूस केली, तरी हे बाळ कोणाचं हे कळायला काही मार्ग नव्हता. मग पोलिसांनी त्या बाळाला काही काळ जळगावच्या रिमांड होममध्ये ठेवलं, पण ते बाळ जन्मतः दोन्ही डोळ्यांनी अंध होतं. सुरुवातीला या बाळाला जळगाव येथील बालसुधारगृहात ठेवलं, पण नियतीनं त्या बाळाच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. जळगावमध्ये बालसुधारगृहात अपंगांच्या पुनर्वसनासाठी कुठलीच व्यवस्था नसल्याने त्या बाळाला बालकल्याण समितीच्या आदेशानुसार जळगावच्या पोलिसांनी दिवंगत अंबादास पंत वैद्य अनाथ आश्रमाचे संचालक शंकर बाबा पाबळकर यांच्याकडे सोपवलं. तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे शंकर बाबा. ज्या दिवशी त्यांनी तिला स्वीकारलं त्या दिवशी पहिल्यांदाच कुणीतरी तिच्या डोक्यावर प्रेमाचा हात ठेवला. तिचं नाव, तिची ओळख, तिचं अस्तित्व सगळं त्याच दिवशी सुरू झालं. आणि शंकरबाबांनी मालाचं संगोपन केलं, तिला आसरा दिला, स्वतःचं नाव दिलं, नवी ओळख दिली आणि जगण्यासाठीची दिशाही दाखवली. परतवाडा येथील यशवंत अंधविद्यालयात ती चौथ्या वर्गापर्यंत शिकली. तिला लहानपणापासूनच शिकायची, पुस्तक वाचायची प्रचंड आवड होती. तिने जिद्द आणि कठोर परिश्रमानं आपला अभ्यास सुरू ठेवला. 8 ते 12चं शिक्षण गर्ल्स हायस्कूल परतवाडा येथे झालं. ISS girls high school इथून 12वीची परीक्षा तिने प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण केली. मालाने शंकर बाबाजवळ MPSCच्या शिक्षणाची इच्छा बोलून दाखवली. बाबांनी तिला शक्य ती मदत केली.
जिला जन्मदात्या वडिलांनी अक्षरशः मरणाच्या दारात सोडलं होतं, तिच्या हातात शंकरबाबांनी लेखणी दिली होती. मालाची हिंमत आणि शिक्षणासाठीची जिद्द पाहून समाजातल्या अनेकांनी दानशूरपणा दाखवला. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूरचे प्रकाश टोपले यांनी मालाचं पालकत्व स्वीकारलं. मालाने संधीचं सोनं करत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून पदवी परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन इतिहास घडवला. पण इकडे मालाचं पुनर्वसनाचं काय, हा गंभीर प्रश्न सतत शंकरबाबांना भेडसावत होता. 2019मध्ये माला स्पर्धा परीक्षेकडे वळाली. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्याची धडपड सुरू असताना अमरावती शहरातील युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांनी स्वतः शंकरबाबांकडे जाऊन मालाच्या MPSCच्या परीक्षेची जबाबदारी स्वीकारली आणि मग मालाने अजून जोमाने अभ्यासाला सुरुवात केली. तिने तहसीलदार आणि इतर काही पदांच्या परीक्षा दिल्या, परंतु त्यात तिला यश आलं नाही. पण तेव्हाही तिने आपल्याला दिसत नाही याची तक्रार कधीच केली नाही. उलट दिसत नाही म्हणून तिने ऑडिओ लेक्चर्स ऐकून अभ्यास सुरू केला आणि या अभ्यासाच्या जोरावर गेल्या वर्षी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षा तिने उत्तीर्ण केल्या. त्या परीक्षेत पास होऊन पुढे मुलाखत देखील आत्मविश्वासानं पास केली. त्यानंतर टंकलेखक म्हणजे क्लार्क पदावर तिची नियुक्ती झाली आहे. सध्या ती नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून काम करणार आहे. ज्या हाताने शंकरबाबांनी तिला उचलून घेतलं होतं त्या हातात आता नियुक्तीपत्र होतं. एका अंध मुलीने कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून उठून सरकारी कार्यालयात आपली खुर्ची मिळवली होती. मालाचा हा संघर्षमय प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. मंडळी, मालाच्या डोळ्यात अंधार जरी असला तरी मात्र तिच्या कष्टात तेज होतं आणि तिने ते सिद्ध करून दाखवलं. तुमचं मन खंबीर असेल, कोणताही शारीरिक कमजोरपणा तुम्हाला यश मिळवण्यापासून रोखू शकत नाही. पण मालाने आपल्या सगळ्या यशाचं श्रेय शंकर बाबांनाच दिलंय. लहानपणापासूनच इच्छा होती की मी MPSC exam देऊन मोठी अधिकारी बनावं. हे जेव्हा मी बाबांना सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला आणि आपल्याकडे पुरेशा सुखसुविधा नाही आहेत म्हणून परिस्थितीला दोष देत बसणाऱ्यांसाठी मी एक ज्वलंत उदाहरण आहे, असे तिने एका मुलाखतीमध्ये सांगितले. मुलगी दिव्यांग आहे म्हणून तिला रेल्वे स्टेशनवर सोडून जाणाऱ्या आईवडिलांना मालाने एक सणसणीत चापराक लावली आहे. पण मंडळी, शंकर बाबा हे कोण आहे तेही बघणं महत्त्वाचं आहे. अंबादास पंत वैद्य स्मृती बालगृहाचे संचालक शंकर बाबा पाबळकर यांनी बेवारस आणि दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. समाजातल्या त्यांच्या या भरीव योगदानाबद्दल शंकर बाबा पाबळकर यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन गौरव केला होता. या आश्रमात अपंग, बेवारस, मतिमंद आणि अपंग मुलांचा सांभाळ करून ते भारतात एक रोल मॉडेल बनले आहे. शासकीय कुठलेही अनुदान न घेता आश्रम सुरू आहे. मंडळी, ज्या समाजात तिला निकामी ठरवलं होतं त्याच समाजात आज ती प्रेरणा म्हणून ओळखली जाते. जीवनात यशस्वी व्हावं, खूप यश मिळावं असं कुणाला वाटत नाही, पण त्यासाठी लागते जिद्द आणि मेहनत.
या दोन गोष्टीच्या जोरावर कोणतंही यश तुम्ही मिळवू शकतात. मंडळी, तुम्हाला असं वाटतं का, समाजात अजूनही मालासारख्या अपंग व्यक्तींना समाज संधी देण्यात कमी पडतो? आणि हा व्हिडिओ बघून तुमच्या मनात काय भावना निर्माण झाली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.